आज बी मी नाश्त्यासाठी मस्त असा पनीर बटर पराठा बनवलेला आहे. त्याच्यासाठी बघा मी घरच्या घरीच असा पनीर बनवलेला आहे. तर मी अर्धा लिटरचं पनीर बनवलेलं आहे. तर साधारण माझं पनीर जो जे आहे ते दीडशे ग्राम इतकं झालेलं होतं. तर अशा आपली किसनी जी आहे छोटी त्याच्या साहाय्याने बघा मी पनीर असं मस्त असं खिसून घेतलेलं आहे. तर आपल्याला साधारण मीडियम साईजचा एक बारीक एकदम बारीक तुकड्यामध्ये आपल्याला कांदा जो आहे कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा टमॅटो घेतलेला आहे, एकदम छोट्या तुकड्यामध्ये आपल्याला कट करायचा आहे. आणि त्याच्यावरतून आपल्याला खूप सारी जितकी आवडेल तुम्हाला तितकी कोथिंबीर टाकायची आहे, त्याच्याने खूप छान चव येते पराठ्याला. आणि साधारण मी तर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आणि आपल्या पराठ्याला सारणाला जे चांगला कलर यावा त्याच्यासाठी मी पाऊण चमचा इतकी हळद घातलेली आहे. आणि चवीपुरतं बघा असं मस्त मीठ घातलेलं आहे. आणि मस्त आपल्याला सर्व साहित्य जे आहे ते मस्त असं हाताच्या साहाय्याने आपल्याला एकदम नरम सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि खूप मस्त झालेले पराठे आणि चवीला पण एकदम छान झालेले. आणि तिथं मी आपलं तिखट वापरलेलं आहे लाल. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही हिरवं मिरची पण वापरू शकता. तर मी ते लाल तिखट वापरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी चव येण्यासाठी जो चाट मसाला वापरलेला आहे. आणि सर्व साहित्य जे आहे बघा अशा प्रकारे आपल्याला हाताच्या साहाय्याने जे एकदम नरम होईपर्यंत आपल्याला एकदम गोळा बनेपर्यंत आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी मिक्स करून झालेलं आहे, आपलं सारण तयार आहे पराठ्यासाठी. तर मी ते बघा आपली चपातीची नेहमीची जी कणिक आहे तो ती मी घेतलेली आहे. आणि अर्धा तासापूर्वी मी जी कणिक जी आहे ती मळून ठेवलेली होती. तर मस्त आपली कणिक ही भिजलेली आहे. आता तर मी अशा प्रकारे गोळे करून घेणार आहे. तर साधारण इथं माझे चार पराठे बनलेले होते. तर अशा प्रकारे बघा मी गोळे करून घेतलेले आहे. आणि जसं आपण पुरणपोळीला पारी बनवतो तशा प्रकारे आपल्याला मस्त कणिक हातावरती असं मऊ करून आणि अशा प्रकारे पारी बनवून पुरण भरतो तशा प्रकारे भरून आपल्याला पराठा जो आहे तो हलक्या हलक्या हाताने दोन्ही साईडने आपल्याला आलटून पलटून असा मस्त पराठा लाटून घ्यायचा आहे. कारण दोन्ही साईडने लाटलं की एका साईडला जाड होतो आणि एका साईडला पातळ होतो, त्याच्यासाठी आपण दोन्ही साईडनं असा पराठा जो आहे तो लाटून घेणार आहे. तर बघा इथे तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती मी मस्त असं बटर घेतलेलं आहे आणि बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त दोन्ही साईडने बटर लावून आपल्याला पराठा जो आहे तो एकदम मस्त असा गोल्डन होईपर्यंत खमंग मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. परत मी सर्व जे आपले पराठ्याचं ते पारी जे आहे ते बनवून असे मी ठेवून दिलेले आहे. आणि सर्व पराठे जे आहेत मी लाटून अशा प्रकारे लाटून सर्व मी असं खरपूस बघा अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहे सर्व पराठे आणि मस्त झालेले आणि खूप छान चवीलाही लागतात. आणि परत मी सर्व पराठे झालेले आहेत आपले भाजून आणि पराठे तयार आहेत आता खाण्यासाठी. बघा असं मस्त वरून बटर टाकून खूपच छान झालेले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा.